तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील असे लाभार्थी की जे संजय गांधी, त्याच्यानंतर इंदिरा गांधी किंवा श्रावणबाळ अशा अनुदानित योजनेचे लाभार्थी जर असतील तर त्यांना आता या योजनेचं अनुदान हे आता लवकरच त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. कारण या सर्व ज्या विशेष सहाय्य योजना आहेत त्यांचं अर्थसहाय्य हे आता जे DBT portal आहे त्याच्यावर वितरित करण्यात येणार आहे आणि तशा प्रकारचा माहिती देणारा GR आपल्याकडे आलेला आहे. तर आपण या GRमधून या अर्थसहाय्य वितरणाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत आणि या GRचे दिनांक 26 जून 2025 अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता. तर या वितरणाबाबतचा शासन निर्णय आपण इथे पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता येथे शासन निर्णयाची माहिती येथे देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनेचा समावेश असणार आहे. या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै 2025 तर हे जे अनुदान मिळणार आहे ते अनुदान मिळणार आहे जुलै 2025 अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची मान्यता या शासन निर्णयाद्वारे देण्यात येत आहे आणि तो कशा प्रकारे वर्ग करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती या बॉक्समध्ये, या चॅटमध्ये देण्यात आलेली आहे. तर जी महत्त्वाची माहिती आहे की माहे जुलै याचं अनुदान हे आता त्यांना वितरित करण्यात येणार आहे. या शासन निर्णयान्वये आपण अशा प्रकारे गृहीत धरू की आता या सर्व ज्या सहाय्य योजना आहेत या योजनेच्या लाभार्थ्यांना आता लवकरात लवकर याचं अनुदान जे आहे ते मिळणार आहे, कारण त्याचा जो अर्थसहाय्य आहे ते DBT पोर्टलवर जे आहे ते वितरित करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारची माहिती होती या विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची.